पहेलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्यानंतर या दोन देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीत भारतानं पाकिस्तानवर ड्रोन हल्ले केले, विविध मिसाईल्स सोडले आणि आपल्या तीनही दलातील सैनिकांच्या युद्ध कौशल्याच्या जोरावर पाकिस्तानला पुरतं खिळखिळं करून सोडलं. या सगळ्यात भारतानं मिग-21, राफेल यासारखी विविध लढाऊ विमानं वापरली, पण त्याचबरोबरीनं भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलनं देखील पाकिस्तानला पुरतं हैराण करून सोडलं. या मेड इन इंडिया असलेल्या ब्रह्मोस मिसाईलनं पाकिस्तानच्या हवाई तळावर अशा प्रकारे जोरदार हल्ले चढवले की त्यामुळे संपूर्ण पाकिस्तानला कानठळ्या बसल्या आणि पाकिस्तानात भारताच्या या ब्रह्मोस मिसाईलबद्दल प्रचंड दहशत निर्माण झाली. पण आज घडीला ज्या ब्रह्मोस मिसाईलनं पाकिस्तानला हादरे बसवलेत त्या मिसाईलची निर्मिती कशी झाली आणि विशेषतः या ऑपरेशन सिंदूर दरम्यान या मिसाईलची एवढी चर्चा का होतीये, जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. या व्हिडिओला सुरुवात करताना सर्वात आधी या ब्रह्मोस मिसाईलची निर्मिती नेमकी कशी झाली ते समजून घेऊ. तर 1990च्या आखाती युद्धानंतर भारताला क्रूज क्षेपणास्त्र प्रणालीची आवश्यकता आहे हे स्पष्ट झालं. त्यानंतर भारतानं मिसाईल निर्मितीच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली आणि भारताची मिसाईल निर्मितीची गरज बघता 1998ला भारत आणि रशियानं मायक्रोममध्ये एक आंतरसरकारी करार केला आणि त्या करारानुसार भारताच्या DRDOच्या आणि रशियाच्या NPOMच्या संयुक्त प्रयत्नांमधून ब्रह्मोस एरोस्पेसची निर्मिती झाली. या ब्रह्मोस मिसाईलच्या नावामागं पण एक इंटरेस्टिंग अर्थ आहे. हे मिसाईल भारत आणि रशियानं संयुक्तपणे बनवलंय, म्हणूनच याला भारतातील ब्रह्मपुत्रा आणि रशियातील मास्कोवा या दोन नद्यांच्या नावावरून नाव देण्यात आलंय. आणि ब्रह्मोस ही जगातली पहिली सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र प्रणाली ठरली आहे. विशेष म्हणजे या करारानुसार ब्रह्मोस मिसाईलच्या निर्मितीत भारताच्या 50.5% वाटा तर रशियाचा 49.5% वाटा होता. त्यानंतर भारत आणि रशियाच्या प्रयत्नातून हे मिसाईल तयार झालं. त्याच्या निर्मितीसाठी सुमारे $250 मिलियन इतका खर्च झाला. तर आज घडीला या एका ब्रह्मोस मिसाईलची किंमत सुमारे 34 कोटींच्या आसपास आहे. 12 जून 2001ला ओरिसातील चांदीपूर इथं ब्रह्मोसचं पहिलं यशस्वी प्रक्षेपण झालं. मात्र त्यानंतर या मिसाईलमध्ये काळानुसार अनेक नवनवीन बदल झाले आणि हे मिसाईल दिवसेंदिवस अधिकच ताकदवान बनत गेलं. हे brahmos missile जमिनीवरून, समुद्रातून आणि हवेतून असं तीनही दलाच्या माध्यमातून सोडता येतं.
या मिसाईलमध्ये 400 किलोमीटर लांब अंतरावर मारा करण्याची क्षमता असून त्याची स्पीड ही 3.5 मॅकपर्यंत आहे. म्हणजेच अवघ्या 3 मिनिटात हे मिसाईल शत्रूचा नायनाट करू शकतं. म्हणूनच याला जगातील सर्वाधिक वेगवान मिसाईलच्या यादीत समावेश केला गेलाय. शिवाय या मिसाईलमध्ये 200 ते 300 किलोग्राम हाय एक्सप्लोसिव्ह स्फोटकं घेऊन जाण्याची देखील क्षमता आहे. तसंच यामध्ये लहान रडार क्रॉस सेक्शन आहे, त्यामुळे या मिसाईलचा मार्ग सहजपणे ओळखता येत नाही. याला हवेतल्या हवेत आपला मार्ग बदलता येतो, त्यामुळे हे मिसाईल शत्रू राष्ट्राच्या हवाई दलाला अगदी सहजरित्या चकवा देऊ शकतं. शिवाय मिसाईल हवाई संरक्षण प्रणालीच्या म्हणजेच रडारच्या टप्प्यात येत नाही, त्यामुळेच एकदा या ब्रह्मोस मिसाईलनं जर हल्ला केला तर तो हल्ला समजून घेत त्यावर प्रतिहल्ला करणं शत्रू राष्ट्रासाठी कठीण ठरतं आणि शत्रू कोणत्याही कोपऱ्यात लपून बसला असला तरी हे मिसाईल त्याचा खात्मा करू शकतं. म्हणूनच जेव्हा भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जेव्हा या भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलचा वापर करण्यात आला तेव्हा भारताच्या या मोहिमेचा पाकिस्तानला अजिबातच ठाव ठिकाणा लागला नाही. हे मिसाईल पाकिस्तानसाठी कर्दनकाळ ठरलं. या मिसाईलनं पाकिस्तानातील 100 पेक्षा जास्त आतंकवाद्यांचा खात्मा केला आणि जिथे पूर्वी पाकिस्तानकडून दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं ती जागा या अवघ्या काही मिनिटातच कब्रस्तान झाली. म्हणूनच या मिसाईलबद्दल बोलताना योगी आदित्यनाथ म्हणाले की ब्रह्मोस मिसाईलची ताकद काय आहे हे पाकिस्तानला जाऊन विचारा. एवढंच नाही तर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अगदी पाकिस्तानच्या संसदेत अधिवेशनात देखील भारतानं सोडलेल्या या ब्रह्मोस मिसाईलबद्दलची भीती अगदी स्पष्टपणे दिसून येत होती. आणि भारतानं सातत्यानं हे मिसाईल सोडलं तर त्याचा नेमका कसा सामना करायचा याबाबत पाकिस्तानी सैन्य दलाला चिंता वाटू लागली होती. आज घडीला या मिसाईलमध्ये पाकिस्तानची संपूर्ण बॉर्डर उद्ध्वस्त करण्याची क्षमता आहे. जर भारताकडून पाकिस्तानवर सातत्यानं या ब्रह्मोस मिसाईलचा मारा होत राहिला तर संपूर्ण देश संपुष्टात यायला देखील वेळ लागणार नाही, एवढी याची ताकद आहे. आणि हीच ताकद बघून आज पाकिस्तान ब्रह्मोस मिसाईलचं नुसतं नाव ऐकून अक्षरशः चळाचळा कापतोय. आणि पाकिस्तानला वाटत असलेल्या याच भीतीतून भारतीय सैन्य दलाची ताकद आता दिसून येते. विशेष म्हणजे यात कौतुकाची बाब अशी की नुकतंच उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूजच्या नेक्स्ट जनरेशन युनिटचं उद्घाटन झालंय, ज्या युनिटमधून आगामी काळात कित्येक ब्रह्मोस मिसाईल तयार होतील आणि परिणामी भारतीय सैन्य दलाची ताकद आणखीनच वाढेल. परिणामी पाकिस्तानच्या मनातली भीती देखील आणखी बळावणार आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळवणाऱ्या या भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस मिसाईलबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.